त्याच्यापूर्वी मी नेहमीच इथे तुळजाभवानीच्या दर्शनाला सगळ्या महाराष्ट्रातली अवघी जनता येते, तशीच मी पण एक तुळजाभवानीची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भक्त आहे. आज तिथीप्रमाणे शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे, त्याचबरोबर चैत्री नवरात्र चालू आहे आणि त्याच्यामुळे दर्शनासाठी आले आहे. अनेक वेळेला देवीला जी प्रार्थना केली होती त्याच्यामध्ये आमच्या कुटुंबियाच्या मध्ये जे आनंदाचे क्षण आहेत त्याच्याबद्दल जसे आभार मानले, तसं लोकसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले, त्यानंतरही मी येऊन गेले होते आणि आता महाराष्ट्रामध्ये दोनशे पस्तीस आमदार महायुतीला मिळाले आणि त्यापैकी साठ आमदार हे शिवसेना एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले. एका अर्थाने जनतेने या सगळ्या निवडणूक जी आहे ही घटनेनुसार निवडणूक जी झाली त्यामध्ये हे घटनायुक्तच सरकार आहे असा देखील जनादेश दिलेला आहे. त्याचबरोबर काल एक ऐतिहासिक विधेयक मंजूर झालेलं आहे. या पार्श्वभूमीवरती लाडक्या बहिणींची सन्मान कार्यक्रम यासाठी मी धाराशिवमध्ये आलेली आहे आणि सगळ्यात लाडकी आमची माता, सगळ्यात लाडकं दैवत म्हणजे तुळजाभवानी आणि त्यामुळे इथे दर्शनासाठी येऊन मी विधिवत पूजा केलेली आहे. तुळजापूरमधले दोन मोठे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये एक आराखडा विकासासाठी केलेला आहे, त्याच्यात जनतेला सहभागी करून घेऊन तो कसा करावा याच्याबद्दल राणा जगजितसिंह आणि जिल्हाधिकारी यांच्याबरोबर माझी बैठक झालेली आहे विधानभवनामध्ये. त्याचबरोबर इथले जे उपा आहेत गुरुजी किंवा गुरव पंडित त्यांचा मावेजा मिळण्याच्या संदर्भात तो बरेच दिवस प्रलंबित आहे राज्य सरकारकडे, तो देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नुकतेच इथे येऊन गेलेले आहेत, तर त्या प्रलंबित प्रश्नही लवकर सुटावा यासाठी माझे प्रयत्न चाललेले आहेत. नाही, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे योग्यच निर्णय एकमेकाशी चर्चा करून घेतात आणि त्यामुळे जे चांगलं आहे ते चांगलं चालूच राहणार, याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीच शंका नाही आहे. ठीक आहे, असं मला वाटत नाही. सरकारचा हेतू चांगलाच आहे. वीज बिल माफीच्या बद्दल सरकारने पावलं उचललेली आहेत, सौर योजनांना गती दिलेली आहे, शून्य बिल यावं या दृष्टिकोनातून सरकारचे प्रयत्न चाललेले आहेत. पण दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तसंच नुकतीच तुळजापुरामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये एका मातेने आणि मुलीने मुलीला शिक्षण घेता येत नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी थांबवून लोकांचं मानसिक धैर्य वाढावं आणि त्यांना ज्या काही अडचणी येतात त्याच्यात मदत करण्याचं काम समाज आणि शासनाने करावं यासाठी शिवसैनिक यांनी दूत म्हणून काम करावं असा आमचा प्रयत्न असणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.